हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. माझं यूट्यूबवरती चॅनेल आहे mrunalini bendre याच नावाने आणि तुमच्या सहकार्यामुळे माझे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि त्याबद्दल यूट्यूबनी मला हे बटन पाठवलं. यूट्यूबनी एक सुंदरसं पत्र पाठवलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी विचारलं, तुमचा पहिला सबस्क्रायबर तुम्हाला आठवतो? <laughs> हो, आठवतो. आणि माझा एक लाखावा सबस्क्रायबर आहे ना, तो पण मला आठवतो. आमच्याकडे दिसतं ते काही काही वेळेला. माझ्या यशात तुमचा वाटा खूप महत्त्वाचा आहे. अहो, तुम्हीच नसतात तर मी इथपर्यंत कशी पोचले असते. आणि मी ह्याच्या पुढे तुम्हाला सांगेन की मला अशीच तुम्ही साथ द्या. मी तुमच्यासाठी अधिक उत्तमोत्तम व्हिडिओ करीन. तुम्ही मला सांगत जा की आम्हाला हे हवं आहे, आम्हाला हे बघायचं आहे. मी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करीन. आणि माझ्या यशाचं श्रेय आमचे कॅमेरामन अमित तांबे यांना पण आहे, कारण ते नाही तर आमची शूटिंग कोण करेल? आणि यूट्यूब, अरे यूट्यूब, तू तर मला प्लॅटफॉर्म दिलास, तुझ्यामुळे मला माझे गुण दाखवायची संधी मिळाली. जनरली हे बटनचं सेलिब्रेशन घरामध्ये करतात, फुगे उडवतात, केक कापतात, पार्ट्या करतात. पण ज्या निसर्गानं मला ही ताकद दिली आणि हा निसर्ग माझी प्रेरणा आहे, तो मला सांगतो की चांगलं खायचं, चांगलं बघायचं, चांगलं राहायचं. निसर्गामध्ये खूप ताकद आहे. म्हणून मी ठरवलं होतं की हे माझं जे रिवॉर्ड आहे ते मी निसर्गाला अर्पण करीन, त्याच्याबरोबरच मी हे सेलिब्रेशन करीन. मग हे सेलिब्रेशन कुठे करायचं, तर निसर्गात करायचं. म्हणून मी खास तुमच्याबरोबर हे सेलिब्रेट करायला, निसर्गाबरोबर हे सेलिब्रेट करायला Amboli ghatात आलेली आहे. कारण हा घाट हा घाट जसा वळणावळणाचा आहे तशीच इथपर्यंत येण्याची माझी वाट वळणावळणाची होती. त्या वळणावळणाच्या रस्त्यांनी मला ताकद दिली आणि ॲट लास्ट हे रिवॉर्ड घेऊन मी तुमच्या पुढे आहे. अजूनही वाट वळणावळणाचीच आहे हे मला माहिती आहे, पण तुमच्या साथीनं मी ती पार करेन.